दिनांक 11 एप्रिल रोजी जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने तुलसी कंपनी येथे जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद संपन्न झाली. यावेळी महसूल विभागाचे सहसचिव संजय इंगळे, दिलीप दमय्यावार, सागर आवटी, धनंजय इंगळे, आलोकनाथ शर्मा, आकाश ढगे, शैलेश कराळे तसेच विविध शासकीय विभाग, बँकांचे प्रतिनिधी, उद्योजक, निर्यातदार, व्यापारी आदी कर्मचारी उपस्थित होते. या गुंतवणूक परिषदेचे सामंजस्य करारासोबत उद्योग क्षेत्राशी निगडीत विविध विषयावर, जसे निर्यात क्षेत्रातील विविध संधी, पणन, शासनाच्या विविध योजनाबाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. या गुंतवणूक परिषदेसाठी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची प्रमुख उपस्थिती होती.
कम्फर्ट या हॉटेलमध्ये गुंतवणूक परिषद आयोजित केली होती. जिल्हा उद्योग अधिकारी यांच्या प्रयत्नातून आणि शासनाच्या निर्देशाप्रमाणे ही आपण परिषद आयोजित केली. याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातले जे उद्योजक आहेत किंवा जे होऊ घातलेले उद्योजक आहेत, तर यांना उद्योग क्षेत्रामध्ये जे काही मार्गदर्शन आवश्यक आहे, त्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट आहे, बँकिंग संदर्भातल्या समस्या आहेत किंवा शासनाच्या विविध योजना आहेत, तर या सगळ्या मार्गदर्शन करणं अपेक्षित होतंच. पण त्यासोबत ज्या उद्योजकांनी आपल्या जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर त्यांचं MOU आपण साईन केले. जवळजवळ 1200 कोटी रुपयाचे MOU आपण आज साईन केले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे उद्योग होते त्यात साखर उद्योग होता, कॉम्प्रेस नॅचरल गॅस मोठ्या प्रमाणावर त्याचे उद्योजक होते, जॅगरी होते, गारमेंट्स होते, त्यानंतर ॲक्वा मधल्या काही कंपन्या होत्या. तर साहजिकच एक आपल्या GDP वाढायला हातभार लागेल आणि एक एम्प्लॉयमेंट जनरेशनचं मोठं काम पण या गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून मार्गी लागेल असा मला विश्वास वाटतो. त्याचसोबत मी सगळ्या उद्योजकांना एक विश्वास दिला की तुमच्या कुठल्याही अडीअडचणी असतील तर आपण मला मेसेज करावा. विशेषतः काही जमिनीच्या संदर्भातल्या असतात, NAच्या संदर्भातल्या असतात, MSEBच्या बऱ्याचशा इश्यू येतात, तर हे सगळे इश्यूज किंवा बँकेमध्ये कधी कधी कर्ज प्रकरणं थकीत असतात आणि कधी कधी DPR बनवण्याचे गायडन्स असेल, अशा सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आम्ही जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून करायला तयार आहोत असं आम्ही त्यांना आश्वस्त केलं. तेच मी आता सांगितलं की त्यांना अशा सगळे प्रलंबित प्रकरणांचा आढावा आमच्या स्तरावर पण आम्ही घेतो. आम्ही त्या बँक मॅनेजरला कॉल करतो आणि जर कुठल्या तरी म्हणजे नॉन सबस्टॅन्शियल कारणासाठी जर लोन दिलं गेलं नसेल तर आम्ही आम्हाला आमच्या स्तरावरून ते लोन पारित करायला सांगू. कधीकधी DPRमध्ये पण त्रुटी असतात किंवा फिजिबिलिटीचे इश्यू असतात किंवा एकाच गावामधून सारखे सारखे प्रकारचे प्रपोजल गेलेले असू शकतात. त्यामुळं जर त्यात कंप्लायन्स नसेल, त्रुटी असतील तर त्या दूर करण्यासाठी गाईड पण करू किंवा जर विनाकारण जर बँकेत थकीत असतील प्रकरणं तर आमच्या स्तरावरून आम्ही ते त्याचा निपटारा करू. Thank you.